नमस्कार बालमित्रांनो, मी रेश्मा मोईनुद्दीन आतार, जिल्हा परिषद शाळा बारवकर वस्ती आपल्या भेटीला आले आहे आणि आज आपण बघणार आहोत खास बेरीज हातच्याची. यापूर्वी आपण बघितलं होतं बेरजेची गंमत. तीच बेरजेची गंमत आता आपल्याला गाण्याच्या रूपात माझे विद्यार्थी तुम्हाला म्हणून दाखवणार आहेत. चला मग आपण PPT मार्फत बघूया.
या साऱ्यांनो या बेरजेची गंमत पाहूया. एक नि एक दोन, गाणी म्हणणार कोण, गाणी गोष्टी म्हणूया, बेरजेची गंमत पाहूया. दोन नि एक तीन, फुग्याला मारली तीन, फटकन फुगा फोडूया, बेरजेची गंमत पाहूया. तीन नि एक चार, वारा वाहतो गार, वाऱ्या बरोबर पळूया, बेरजेची गंमत पाहूया. चार नि एक पाच, करूया आपण नाच, हसत खेळत शिकूया, बेरजेची गंमत पाहूया. पाच नि सहा, छत्री माझी पहा, पावसात जाऊन फिरूया, बेरजेची गंमत पाहूया. सहा नि सात.
बाळांनो, गाणं आवडलं ना? चला तर आपण आता बेरीज कशी करायची हे बघूया. बघा, आपल्या समोर एकक ह्यांच्या काड्या दिसत आहेत, त्या आपण प्रथम मोजूया. 8 आणि 4 काड्या मिळून किती होतात हे आपण पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. ह्या 8 काड्या झाल्या. त्यानंतर खाली मोजूया. 1, 2, 3, 4. त्या 4 काड्या झाल्या. आता 8 आणि 4 किती काड्या झाल्या हे मोजूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. 12 काड्या आपल्या झाल्या. 12 काड्या म्हणजेच सुट्टे 10चे आपण त्याचे गठ्ठे बनवले. 10चे गट्टे 10चा एक गठ्ठा आणि सुट्टे राहिले 2, म्हणून सुट्टे आपण एककात ठेवले आणि गठ्ठा हा जो ठेवला तो दशकात ठेवला. बघा, यानंतर ठोकळे मोजूया आपण. 8 आणि 7 आणि 8 एकक मिळून किती ठोकळे होतात हे पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. आता खालचे ठोकळे मोजू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 7 आणि 8 मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. म्हणजेच दशकाचा आपण एक गठ्ठा बनवूया आणि सुट्टे राहिलेले एककात लिहूया. मग 15 मध्ये 10चा हा आपण एक गठ्ठा बनवला आणि सुट्टे जे 5 राहिले ते आपण एककात लिहिले. म्हणून एककाच्या घरात जेव्हा 9 पेक्षा मोठी संख्या आपल्या बेरजेत येते तेव्हा ती आपण दशकाच्या घरात ठेवतो, हे लक्षात ठेवा. आता बघा, दोन अंकी संख्यांची बेरीज आपण बघूया. 14 अधिक 29 म्हणजेच 4 एकक आणि 9 एकक. म्हणजे प्रथम आपण एककाची बेरीज करू. एककाच्या घरात आहेत 4 एकक आणि 9 एकक. 4 आणि 9 झाले 13 एकक. 13 एकक मध्ये 1 हे दशक आहेत आणि 3 हे एकक आहेत, त्यामुळे 3 आपण एककाच्याच घरात ठेवू आणि 1 जो आहे तो आपण हातचा देऊ, म्हणजे दशकाच्या घरात ठेवू. आता आपल्या दशकाच्या घरात 1, 1 आणि 2 हे अंक आले, म्हणून आपण 2 अधिक 1 अधिक 1 ह्यांची बेरीज करू. ह्यांची बेरीज आली 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, म्हणजेच 4 दशक.
बेरीज आली 4 दशक, म्हणजेच 4 दशक आणि 3 एकक बरोबर 43, म्हणजे 14 अधिक 29 बरोबर 43. लक्षात ठेवा, बेरीज करताना एककाच्या घरातील बेरीज आधी करतात आणि त्यानंतर त्यात जर दशक आला तर तो आपण दशकाच्या घरात ठेवतो. आता हे चित्र पाहून आपण बेरीजेचे उदाहरण तयार करू आणि सोडवूया. बघा, पहिल्या चित्रात आपल्याला 10चा एक गठ्ठा दिसत आहे. 10चा एक गठ्ठा आपण कुठे ठेवणार? दशकाच्या घरात, बरोबर. म्हणजे एक दशक. आणि सुट्ट्या काड्या किती आहेत? 2. म्हणजे 2 सुट्ट्या आपण कुठे लिहिणार? एककाच्या घरात, बरोबर. आता खाली बघा, दशकाचे गठ्ठे किती आहेत? 2. आणि सुट्ट्या काड्या किती आहेत? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 सुट्ट्या काड्या आपण एककात लिहिणार, बरोबर. आता आपलं उदाहरण तयार झालं. हे उदाहरण झालं बेरजेचं. आता या उदाहरणाची आपण आता बेरीज करायची. आपण मघाशी शिकलो, बेरीज म्हणजे आधी एककाची करायची. मग एककाच्या घरात आहेत 2 आणि 6. 2 आणि 6 यांची बेरीज 8. आपण एककाच्या घरात 8 लिहूया. त्यानंतर 1 दशक आणि 2 दशक, 2 1 दशक आणि 2 दशक झाले 3 दशक, म्हणजे 12 अधिक 26 बरोबर आपलं उत्तर आलं 38, म्हणजेच 3 दशक आणि 8 एकक. चला आता आपण आणखीन एक उदाहरण पुढचं तयार करू आणि सोडवू. आता आपल्याकडे दशकाच्या कांड्या आहेत 2. 2 दशकाच्या कांड्या म्हटल्यावर कुठे लिहिणार आपण? दशकाच्या घरात. सुट्टे किती आहेत? 5. कुठे लिहिणार? एककाच्या घरात, बरोबर. आता दशकाच्या कांड्या किती आहेत? 3. बघा, 1 2 3. कुठे लिहिणार? दशकाच्या घरात. आणि सुट्टे आहेत 6, ते आपण एककाच्या घरात लिहिणार. म्हणजे आपलं 2 दशक 5 एकक अधिक 3 दशक 6 एकक हे उदाहरण तयार झालं. चला मग आता आपण सोडवूया. मग बेरीज करताना प्रथम आपण एककाची बेरीज करू. 5 एकक आणि 6 एकक, 5 आणि 6 11. बघा आता इथं उत्तर आपलं आलं 11. पण यामध्ये एक हा एकक आहे आणि हा जो एक आहे तो दशक आहे. मग दशक असल्यामुळं तो एक आपण उचलून काय करायचा, दशकाच्या घरात हातचा म्हणून द्यायचा आणि हा एकच इथं सुट्टा राहणार एककाच्या घरात. आता बघा, दशकाच्या घरात आपल्याला बेरीज करायला हातच्याचा एक दशक, त्यानंतर हा 2 दशक आणि हा 3 दशक. चला मग बेरीज करू. 1 अन 2 3, 3 अन 3 6. म्हणजे आपलं उत्तर आलं 2.5 एकक अधिक 3.6 एकक बरोबर 6.1 एकक, म्हणजे उत्तर आपलं आलं 61. तर आता आपण हे उदाहरण पाहिलं. चला आता आपण व्हाईट बोर्डकडे जाऊ आणि व्हाईट बोर्डवरून आपण नवीन बेरीज शिकूया. आपल्याला या व्हाईट बोर्डवर नोटा दिसत आहेत. आता बघा, 10च्या काही नोटा आहेत, त्यानंतर सुट्टे एक एक रुपयाच्या काही नोटा आहेत. मग 10च्या नोटा किती आहेत? 2 आहेत. मग ह्या 10च्या नोटा आपण दशकाच्या घरात लिहू, 2 दशक म्हणून 2 लिहूया. आता सुट्टे एक एक रुपया म्हणजे एकक आहेत, हे किती मोजूया? 1 2 3 4 5, हे आहेत 5 एकक. त्यानंतर आता खाली बघा, म्हणजे आपलं हे तयार झालं 2 दशक आणि 5 एकक 25. त्यानंतर 10ची आहे 1 नोट, मग ही 10ची 1 नोट दशकाच्या घरात आणि एक एक रुपया सुट्टे किती मोजूया? 1 2 3 4 5 आणि 6. हे एककाच्या घरात मांडूया. आता आपल्याला एककाच्या घरात 5 एकक आणि 6 एकक तयार झाले. आपल्याला बेरीज करताना एककाची बेरीज करायची, मग 5 एकक आणि 6 एकक. चला बरं मोजूया. 5 एकक 6 एकक म्हणजे एक एक रुपयाच्या नोटा सगळ्या मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. एक एक रुपया आपले झाले 11. 11 झाले म्हणजे 10ची एक नोट तयार झाली, 10ची एक नोट तयार झाली आणि एकक 1 रुपयाची एक नोट एककात राहणार. ही 10ची एक नोट आपण दशकात हातचा म्हणून देऊ. आता आपल्याकडे 10चे 1, 2 आणि हे 1 अशा 4 नोटा झाल्या, 5 नोटा झाल्या. मोजूया, 1, 2, 3 झाल्या आणि ही 1 4. अशा आपल्याकडे 4 दशक झाले. म्हणजे 4 दशक आणि 1 एकक म्हणजे 41 रुपये आपले झाले. 2 दशक 5 एकक 25 रुपये, 1 दशक 6 एकक 16 रुपये. 25 रुपये अधिक 16 रुपये बरोबर आपल्याकडे झाले 41 रुपये. म्हणजे आपण नाणी आणि पैसे मोजले. आता आपण पुन्हा PPT कडे जाऊ. बघा, हे आपण उदाहरण पाहिलं होतं. 4 एकक 9 एकक बरोबर 13 एकक, 13 एकक बरोबर 1 दशक आणि 3 एकक म्हणजेच 2 अधिक 1 अधिक 1 असे 4 दशक, 4 दशक व 3 एकक म्हणजेच 4 दशक अधिक 3 एकक बरोबर 43, म्हणजे 14 अधिक 29 बरोबर 43. असा आपण हातच्याची बेरीज शिकलो एककाच्या घरात. बघा, आणखी एकदा एककाच्या घरात 9 पेक्षा मोठी संख्या आपण ठेवत नाहीत, म्हणून आपण 10चा गठ्ठा बांधून किंवा 10 एकत्र करून दशकाचा गठ्ठा बांधतो आणि तो दशकाच्या घरात ठेवतो. एक अंकीचं आपण पाहिलं की 7 आणि 8 म्हणजेच 15, म्हणजेच 1 दशक. हे 15 मध्ये 1 दशक आणि सुट्टे 5, 1 दशक आणि सुट्टे 5. याप्रमाणे आपण एककात जेव्हा सुट्ट्यात 9 पेक्षा मोठी संख्या होते तेव्हा दशकात ठेवतो आणि नंतर सुट्टे जे आहेत ते एककात ठेवतो. अशा प्रकारे आपण हातच्याची बेरीज आणि उदाहरणं कशी तयार करायची हे पाहिलं. आता मी तुम्हाला अंक कार्ड दाखवणार आहे आणि त्या अंक कार्डापासून तुम्ही कशी उदाहरणं तयार करणार हे सांगणार आहे. माझ्याकडे काही अंक कार्ड आहेत. अशा पद्धतीनं 1 ते 9 आपण अंक कार्ड बनवायचे आणि हे अंक कार्ड पासून आपण भरपूर उदाहरणे तयार करू शकतो आणि सोडवू शकतो. आता हे अंक कार्ड यातील आपण कोणतेही 2 सिलेक्ट करायचे. या पद्धतीने 4 आणि 7 म्हणजेच यापासून आपण अंक तयार केला 7 दशक 4 एकक. अशा पद्धतीने 2-2 अंकी संख्या आपण तयार करू. त्यानंतर हे दोन अंक कार्ड घेतले, 1 दशक आणि 9 एकक. म्हणजेच आपण अशा पद्धतीने दोन दोन अंक कार्ड घेऊन आपले वेगवेगळी उदाहरणे आपण लिहून काढायची पाठीवर आणि त्यापासून वेगवेगळी उदाहरणं तयार करून ती सोडवून आपल्या शिक्षकांना दाखवायची. जास्तीत जास्त उदाहरण जे तयार करेल त्यासाठी आपले शिक्षक आपल्याला बक्षीस देणार आहेत. बघा, आणखीन माझ्याकडे जे अंक कार्ड आहेत अशा पद्धतीने दोन दोन अंक कार्ड आपण तयार केलेले, असे अंक कार्ड घेऊन आपण वेगवेगळ्या संख्या तयार करायच्या. हे आहे 2 दशक 3 एकक. बघा, 2 दशक 6 एकक. अशा पद्धतीनं आपण वेगवेगळे अंक कार्ड घेऊन वेगवेगळे अंक तयार करायचे आणि आपल्या शिक्षकांना भरपूर उदाहरणं तयार करून ती आपल्या शिक्षकांना सोडवून दाखवायची. आणि हातच्याची बेरीज कशी हे आपण आत्ता अभ्यासलं की हातचा केव्हा द्यायचा, जेव्हा एककात 9 पेक्षा मोठी संख्या असेल तेव्हा हातचा हा दशकाच्या घरात द्यायचा आणि तो दशकात मोजून मग आपलं उदाहरण सोडवायचं. आली ना लक्षात ही आपली खास बेरीज हातच्याची? तर सोडवणार ना वेगवेगळी उदाहरणं. नमस्कार.